विनायक आणि जानकी एका लहानशा गावात शेजारी शेजारी राहत होते. विनायक साधा गरीब शेतकरी कुटुंबातला मुलगा होता. त्याचे वडील शेतीत राबायचे आणि आई घरकाम करायची. विनायकला लहानपणापासूनच शेतीत रस होता. तो अभ्यासात बेताचा होता, पण त्याची बुद्धी तल्लख होती आणि त्याला कोणतीही गोष्ट लवकर समजायची. त्याचा स्वभाव शांत आणि मनमिळाऊ होता. गावात त्याचे खूप मित्र होते आणि तो सगळ्यांशी आदराने वागायचा. जानकी गावातल्या प्रतिष्ठित पाटलांची मुलगी होती. ती दिसायला सुंदर आणि तितकीच हुशार होती. शाळेत ती नेहमीच पहिली यायची. तिला नृत्याची आणि गायनाची खूप आवड होती. जानकीचा स्वभाव थोडासा हट्टी होता, पण तिच्या मनात सगळ्यांबद्दल प्रेम आणि आपुलकीची भावना होती. तिला गावातल्या गरीब मुलांची नेहमी काळजी वाटायची. विनायक आणि जानकीची पहिली भेट शाळेत झाली. विनायक नवीनच शाळेत आला होता आणि त्याला बेंचवर बसायला जागा मिळत नव्हती. जानकीने त्याला तिच्या बाजूला बसायला बोलावलं. सुरुवातीला दोघांमध्ये फारसं बोलणं नसायचं, पण हळूहळू त्यांच्यात मैत्री झाली. एक दिवस शाळेच्या पिकनिकमध्ये ते एकाच ग्रुपमध्ये होते. खेळताना विनायकचा पाय मुरगळला. जानकीने लगेच धावत येऊन तिला माहीत असलेल्या एका घरगुती उपायाने त्याला आराम मिळवून दिला. त्या दिवसापासून त्यांची मैत्री आणखी घट्ट झाली. वर्षे सरली आणि विनायक आणि जानकी मोठे झाले. विनायक आता वडिलांना शेतात मदत करू लागत होता, तर जानकी पुढील शिक्षणासाठी शहरात गेली होती. तरीही ते एकमेकांना पत्र लिहायचे आणि अधूनमधून गावात भेटायचे. एकदा जानकी गावाला आली असताना विनायक तिला नदीच्या काठावर भेटायला गेला. सूर्यास्ताची वेळ होती आणि नदीच्या पाण्यात सोनेरी रंग पसरला होता. "काय चाललंय जानकी?" विनायकने थोड्या अवघडलेल्या स्वरात विचारलं. "मी ठीक आहे विनायक, तू कसा आहेस? शेतीचं काम कसं चाललंय?" जानकीने त्याला प्रतिप्रश्न केला. "ठीक चाललंय. यावर्षी पाऊस चांगला आहे," विनायक म्हणाला. पण त्याचे डोळे जानकीवर स्थिरावले होते. "शहरात शिक्षण कसं सुरू आहे तुझं?" विनायकने विषय बदलण्याचा प्रयत्न केला. "चांगलं आहे, पण मला गावाची खूप आठवण येते," जानकी हळूच म्हणाली. तिच्या आवाजात एक प्रकारची उदासी होती. "मलाही तुझी आठवण येते जानकी," विनायक बोलून गेला आणि त्याला लगेच जाणवलं की तो काय बोलला. त्याच्या चेहऱ्यावरची लाली त्याला लपवता आली नाही. जानकी त्याच्याकडे क्षणभर बघत राहिली. तिच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली. "मला वाटतंय विनायक, फक्त गावाची नाही तर…" ती बोलता बोलता थांबली. विनायकचा चेहरा अधिक लाल झाला. त्याला काय बोलावं हे समजत नव्हतं. "काय झालं जानकी? तू काय म्हणत होतीस?" त्याने हिंमत करून विचारलं. जानकीने त्याच्या डोळ्यात बघितलं आणि हळूच म्हणाली.
मला तुझीही आठवण येते विनायक. त्या शांत क्षणात दोघांच्याही मनात अनेक भावना दाटून आल्या होत्या. त्यांच्या बालपणीच्या मैत्रीला आता एक वेगळं वळण मिळालं होतं. पण त्यांना त्या वळणावर एकत्र चालायचं आहे की नाही, हे वेळच ठरवणार होता. त्या भेटीनंतर विनायक आणि जानकीच्या बोलण्यात एक वेगळीच ओढ निर्माण झाली होती. जानकी शहरातून गावाला आली की ती विनायकला भेटल्याशिवाय राहत नसे. ते दोघे नदीच्या काठावर किंवा गावाच्या मंदिरात बसून तासनतास गप्पा मारत. त्यांच्या गप्पांमध्ये आता फक्त बालपणीच्या आठवणी नसायच्या, तर त्यांच्या भविष्यातल्या स्वप्नांचाही समावेश असायचा. एक दिवस विनायकने जानकीला विचारलं, "जानकी, तू शिक्षण पूर्ण झाल्यावर काय करणार आहेस?" जानकी थोडा वेळ विचार करत राहिली आणि म्हणाली, "माझं स्वप्न आहे की मी याच गावात एक छोटीशी शाळा उघडावी, जिथे गरीब मुलांना चांगलं शिक्षण मिळेल." विनायकला तिचं हे स्वप्न खूप आवडलं. त्याला जाणवलं की जानकी फक्त सुंदर आणि हुशारच नाही, तर तिच्या मनात गावाबद्दल आणि गरीब लोकांसाठी खूप प्रेम आहे. "तू खरंच खूप चांगली आहेस जानकी. मला खात्री आहे की तू तुझं स्वप्न नक्की पूर्ण करशील," विनायक म्हणाला. "आणि तू काय करणार आहेस विनायक?" जानकीने त्याला विचारलं. "मी... मी तर याच शेतीत राहीन, माझ्या वडिलांना मदत करेन." विनायकने थोडं संकोचून उत्तर दिलं. त्याला कुठेतरी असं वाटत होतं की त्याचं हे साधं आयुष्य जानकीच्या मोठ्या स्वप्नांच्या तुलनेत खूपच कमी आहे. जानकीने त्याचा हात हातात घेतला आणि म्हणाली, "विनायक, तुझं काम काही कमी नाहीये. तू या मातीशी जोडलेला आहेस आणि या मातीमुळेच आपल्या सगळ्यांचं पोट भरतं. मला तुझ्या कामाचा खूप आदर आहे." त्यांच्या बोलण्यातून त्यांच्या मनात एकमेकांबद्दल असलेली भावना स्पष्टपणे दिसत होती. पण दोघांनाही ती भावना शब्दात व्यक्त करायला थोडा संकोच वाटत होता. एक दिवस गावात मोठी यात्रा भरली होती. सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. विनायक आणि जानकीही यात्रेत फिरत होते. अचानक जानकी एका खेळण्याच्या दुकानाजवळ थांबली. तिला एक सुंदर बाहुली खूप आवडली. "किती सुंदर आहे ही बाहुली, नाही?" जानकी विनायकला म्हणाली. विनायकने बाहुलीकडे पाहिलं आणि त्याला आठवलं की लहानपणी जानकीला अशा बाहुल्या खूप आवडायच्या. त्याने लगेच ती बाहुली खरेदी केली आणि जानकीला भेट म्हणून दिली. जानकी खूप खुश झाली. तिच्या डोळ्यात कृतज्ञतेचे भाव होते. "धन्यवाद विनायक, तू नेहमी माझ्या आवडीनिवडी लक्षात ठेवतोस." त्या रात्री चांदण्या आकाशाखाली दोघेही एका शांत ठिकाणी बसले होते.
विनायकने हिंमत करून जानकीचा हात आपल्या हातात घेतला. "जानकी," तो हळूच म्हणाला, "माझ्या मनात तुझ्याबद्दल खूप दिवसांपासून काहीतरी वेगळं आहे. मला माहीत नाही की तू काय विचार करतेस, पण." जानकीने त्याच्या डोळ्यांत पाहिलं आणि त्याच्या हातावर हळूच आपला हात ठेवला. "मलाही तुझ्याबद्दल तसंच वाटतंय, विनायक." त्या क्षणी त्यांच्या बालपणीच्या मैत्रीने प्रेमाचं रूप घेतलं. दोघांनाही माहीत होतं की त्यांचे मार्ग कदाचित वेगळे असतील, त्यांचे सामाजिक स्तर वेगळे असतील. पण त्यांच्या मनात एकमेकांबद्दल असलेली खरी आणि निस्वार्थ भावना त्यांना एकत्र आणणार होती. त्यांनी ठरवलं की ते आपल्या भावनांचा आदर करतील आणि एकत्र येऊन आपल्या भविष्याचा विचार करतील. त्यांच्या साध्या गावात त्यांच्या प्रेमाची एक सुंदर कहाणी सुरू झाली होती, जी त्यांच्या प्रामाणिकपणा आणि एकमेकांवरील विश्वासावर आधारलेली होती. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.